गुड मॉर्निंग सगळ्यांना, गुड मॉर्निंग. इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी सर्वांचं स्वागत करतो. पटापट लिंक शेअर करा सगळ्या तुमच्या मित्रांना ज्यांनी kdmc दिलेली असेल आणि ज्यांनी दिलेली नसेल आणि जे पुढच्या एक्झामिनेशनची तयारी करत असेल त्या सगळ्यांनाच ही लिंक शेअर करा. या व्हिडिओमध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचं बघणार आहोत analysis kdmc question पेपरचा वेटेज बघणार आहोत आणि ज्यांनी ही एक्झाम दिली आहे त्याच्यासाठी आपण एक टेंटेटिव्ह कट ऑफ सुद्धा सांगणार आहोत, काय सेफ स्कोअर असू शकतो या व्हिडिओच्या एंड पार्टमध्ये. आणि ज्या विद्यार्थ्यांनी kdmc दिली नाहीत, कारण बरेचसे विद्यार्थी मित्र असे सुद्धा आहेत की जागा कमी आहेत, त्याच्यातही माझ्या कॅटेगरीला नाही आहेत, बरोबर आहे. तर ह्या अनुषंगाने बऱ्याच जणांनी तो फॉर्मच भरला नव्हता आणि ती एक्झाम पण दिली नव्हती. पण याच्या पुढे मे बी त्यांनी कुठल्याही म्युनिसिपल कॉर्पोरेशन एक्झामचा जेईसाठीच्या एक्झामचा जर फॉर्म भरला किंवा भरणार असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूपच उपयुक्त ठरणार आहे. ओके, तुमचे क्वेश्चन जे आहेत ते सगळे क्वेश्चन्स कमेंट सेक्शनमध्ये टाका. अफलातून लाईफ म्हणतात सर, जनरल जनरली स्कोअर कितीपर्यंत ठीक आहेत हे पण सांगा. ओके, ते पण सांगणार मी तुम्हाला आत्ता सांगितलं. आणि जय काय म्हणतात, गुड मॉर्निंग जय. नाशिक महानगरपालिका अपडेट द्या सर. आपण आताच एक व्हिडिओ केला दोन तीन दिवसा अगोदर येणाऱ्या एक्झाम्स त्याच्या संबंधीचा आणि स्पेसिफिक वेगवेगळ्या ज्या महानगरपालिका आहे त्याबद्दल सुद्धा आपण वेगवेगळा व्हिडिओ करणार आहोत. ओके, तर सगळ्यांना जॉईन करायला सांगा, आपण सेशन सुरू करूया. विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती जे अपडेट्स असतील, जे स्पेसिफिक ज्याला म्हणतो इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज असतील ते जास्तीत जास्त देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. Okay, thank you Sachin ten. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की नजीकच्या काळामध्ये कल्याण डोंबिवली म्हणजेच kdmc याच्यामध्ये ज्युनियर इंजिनियर या पदासाठीची एक्झाम झाली होती. ही एक्झाम जी आहे आपल्याला माहिती आहे टी सी एसने घेतली, त्याच्यामुळे responce sheet आलेले आहेत. आता त्या संबंधीचे जे काही अपडेट्स असतात ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण टाकत असतो, त्याच्यामुळे टेलिग्राम चॅनलसुद्धा तुम्ही जॉईन करा. तुमचे जे कमेंट्स आहेत ते कमेंट्स सगळ्या सेक्शनमध्ये टाका. सगळ्यात महत्त्वाचा कट ऑफ मी सांगणारच आहे. Okay, Dinesh Kale sir, stay tune. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की या छोट्याशा व्हिडिओचा फ्लो, या लाईव्ह सेशनचा फ्लो कसा असणार आहे ते मी तुम्हाला सांगतो. एक ओव्हरऑल रिव्ह्यू घेऊया आपण या एक्झामचा, त्यानंतर क्वेश्चन पेपरचा analysis करूया जो तुम्हाला कामी येईल येणाऱ्या एक्झामिनेशनसाठी, कारण येणाऱ्या खूप साऱ्या महानगरपालिकेच्या ज्या एक्झाम आहेत, ओके, ह्या ऑटोनॉमस बॉडीज असतात, यांचा जो सिलेबस असतो, यांचा जो पॅटर्न असतो ते प्रीडिफाईन करतात त्यांच्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये आणि त्यानुसार आपल्याला अभ्यास करावा लागतो. तर हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे की झालेल्या ज्या म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या एक्झाम आहेत त्या कुणी घेतल्या आणि काय डिफिकल्टी लेवल होती आणि क्वेश्चनचे प्रकार कसे होते. ओके, येते लक्षात विद्यार्थी मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ऑब्जेक्शनसाठी त्यांनी काय मेन्शन केलेलं आहे आणि ऑब्जेक्शन कसे घेता येईल, कुठल्या क्वेश्चन्सवरती घेता येईल. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, responce sheet आलेली आहे, याची लिंक दिलेली आहे. पंधरा तारखेला याचं एक सर्क्युलर जे आहे ते त्यांनी जाहीर केलं. याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की सतरा सप्टेंबरपासनं ओके, तर एकोणीस सप्टेंबर म्हणजे उद्याचा दिवस, या दोन दिवसामध्ये तुम्हाला काय करायचंय, तुमची responce sheet डाउनलोड करून घ्यायची आहे आणि तुम्हाला त्याच्यामध्ये जर काही शंका आल्या किंवा कुठल्या क्वेश्चन्सला तुम्हाला वाटलं की हे माझं बरोबर आहे आणि यांनी दिलेल्या आन्सर कीमध्ये काहीतरी चुकलंय, तर तुम्हाला ऑब्जेक्शन पण घेता येणार आहे. ऑनलाईन स्पर्धा परीक्षेची आन्सर की आणि ऑब्जेक्शन फॉर्मबद्दलचं हे सर्क्युलर आहे. याच्यामध्ये त्यांनी स्पष्टमध्ये म्हटलेलं आहे, ज्या काही जवळपास म्हणजे चारशे प्लस ॲक्च्युअल जागा होत्या त्याच्यापैकी इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडच्या आपल्याला माहिती आहे साधारणतः अठ्ठ्याहत्तर जागा होत्या. ओके, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की सिव्हिलच्या आपल्या अठ्ठावन्न जागा होत्या, इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकल अशा सुद्धा जागा होत्या आणि त्या ज्या जागा आहेत त्या टोटल वीस होत्या, म्हणजे आपल्या सिव्हिलच्या विद्यार्थ्यांच्या सोडून. कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही कमेंटमध्ये तुमचे क्वेश्चन जे काही असतील, कट ऑफ असेल, अजून काही असेल तर ते तुम्ही टाका. ओके, जसं मी आता सांगितलं इलेक्ट्रिकलच्या बारा, मेकॅनिकलच्या आठ, या सगळ्या कनिष्ठ अभियंता म्हणजे ज्युनियर इंजिनियर या पदाच्या जागा होत्या. आता याच्यामध्ये अठ्ठावन्नच जागा होत्या, त्याच्यामुळे मी फॉर्मच भरला नाही, मी एक्झामच दिली नाही, असेही खूप सारे विद्यार्थी आहेत. असं करत जाऊ नका, आपल्यासाठी एक जागा लागते. हां, तुम्ही कॅटेगरीचे आहात आणि तुमच्या कॅटेगरीला जागा नाहीत आणि ओपनलाही नाहीत, असं होत नाही सहजाजी, पण नाही त्याच वेळेस तुम्हाला प्रॉब्लेम येतो. नाहीतर आपण त्या पर्टिक्युलर ज्या काही वॅकन्सी असतील त्या वॅकन्सीमध्ये मी फॉर्म भरलाच पाहिजे आणि मी एक्झाम दिलीच पाहिजे. एक्झामला जाऊन तुम्हाला पेपर तरी बघता येतो, ते एन्व्हायरमेंट तरी तुम्हाला गो थ्रू करता येतं, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला त्याचा खूप फायदा होतो. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो एकोणीस तारखेपर्यंतच फक्त तुम्हाला ऑब्जेक्शन टाकता येणार आहे आणि त्यांनी परत एकदा फी प्रमाणेच शंभर रुपये प्रति प्रश्न. ओके, तर या केसमध्ये परत एकदा या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपण अशी एक रिक्वेस्ट करूया की फी तर आपण भरतोच भरतो प्रत्येक एक्झामला वेगळी, आणि प्रतिप्रश्न, आता याच्या मागचा उद्देश त्यांचा हा असतो की विद्यार्थी नको ते प्रश्न टाकतात, ज्यांची गरज नाही, ज्यांचं क्रिस्टल क्लिअर आन्सर कळतं ते सुद्धा टाकतात, त्याच्यामुळे ते फी दिलेली असते. पण तरी याच्यामध्ये जर फी थोडी कमी केली तर चांगलं होईल. ठीक आहे, ओके. प्रशांत, पल्लवी मॅडम, सगळ्या जे आहेत बेसिकली आपण कट ऑफ सांगणारच आहोत. खोब्रागडे साहेब म्हणतात सेकंड responce sheet किती दिवसात येऊ शकते? फर्स्ट responce sheet जी आलेली आहे याच्यामध्ये ऑब्जेक्शनेबल काही असेल, ते व्हॅलिड असेल, त्याच्यावरती अनालिसिस करून एक साधारणतः लवकरात लवकर म्हणजे आठ ते, कारण यांनी एकोणीसच तारीख दिलेली आहे, त्याच्यामुळे ती प्रोसेस सुद्धा लवकर होईल खोब्रागडे साहेब. ठीक आहे, ओके. विद्यार्थी मित्रांनो, एक्झामची काय म्हणतात P M C J E, T M C J E exam date काय असेल याच्यासाठी आपण एक वेगळा व्हिडिओ केलेला आहे दोन तीन दिवसा अगोदरच, तर एक्झामजी तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. तर विद्यार्थी मित्रांनो शंभर रुपये प्रति प्रश्न तुम्हाला एकोणीस तारखेपर्यंत, म्हणजे याच्यामध्ये तुमचं पर्टिक्युलर जे ऑब्जेक्शन सॉरी तुमची responce sheet ती डाउनलोड करायची आहे आणि तुम्हाला ऑब्जेक्शन पण द्यायचं आहे. येते लक्षात? आता आपण आपल्या टॉपिककडे वळूया. आपण अनालिसिस करणार आहोत या रिस्पॉन्स शीटचा. ज्या काही responce sheet आमच्याकडे अवेलेबल झाल्यात, दोन शिफ्टमध्ये ही एक्झाम झाली होती, निगेटिव्ह मार्किंग याच्यामध्ये नव्हती, म्हणजे नक्कीच त्याचा इम्पॅक्ट तुमच्या कट ऑफवरती होत असतो अशा वेळेला, आणि दोन तासामध्ये आपल्याला हे शंभर प्रश्न सोडवायचे होते. तर अनालिसिस कशासाठी करतो आपण, एक थोडक्यात सांगतो मी तुम्हाला, कारण ही एक्झाम जी आहे या एक्झाम पायलट एक्झाम म्हणूया. म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या ज्या काही येणाऱ्या एक्झाम्स आहेत, मग नाशिक असेल, अजून कुठल्या वेगळ्या municipal corporation, even the P M C असेल, ओके, आणि त्याच्या ज्या कंडक्टिंग बॉडी आहेत त्या जर टी सी एस असेल तर त्या केसमध्ये या पॅटर्नचा, ही जी क्वेश्चन पेपर डिझाईन करण्याची मेंटॅलिटी आहे त्या मेंटॅलिटीचा आपण अनालिसिस करत असतो. कशामधनं, तर या अनालिसिसमधनं. ओके, दुसरी गोष्ट की वेटेज आपल्याला कळतं. आता जर तुम्ही आता हा पेपर काही जणांनी दिला असेल, आपण ते सुद्धा बघणार आहोत की कुठल्या टॉपिकला किती वेटेज होतं. तर विद्यार्थी मित्रांनो हे सुद्धा लक्षात घ्या की वेटेज हे तुमच्या कुठला जॉब प्रोफाईल आहे, हे कॉर्पोरेशनच्या जागा आहेत, मग कॉर्पोरेशनला ज्या रिक्वायरमेंट असतात त्यांना काही जे काही टेक्निकल सब्जेक्टचं नॉलेज जास्त लागतं विद्यार्थ्यांमध्ये, त्याच्यावरती नक्की क्वेश्चन्स हे विचारतात किंवा कोर सब्जेक्टवरती जास्त विचारतात, त्याचा सुद्धा आपल्याला अनालिसिस याच्यावरनं अनालिसिसवरनं कळतो. ओके, फिरोज शेख म्हणतात ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन कोणते सांगता येणार का तुम्हाला? सगळ्यात महत्त्वाचं फिरोज सर हे लक्षात घ्या की टेक्निकल सब्जेक्ट असेल, नॉन टेक्निकल सब्जेक्ट असेल, हे आपण अनालिसिससाठी करतोय. आणि त्याच्यामध्ये जर एखाद्या टॉपिक वाईज तुम्हाला म्हणायचं आहे की तुम्हाला हे म्हणायचं आहे का की कुठल्या याच्यावरती ऑब्जेक्शन घ्यायचं आहे, फक्त एकदा डिस्क्राईब करा तुमचा आणि आपण या व्हिडिओच्या एंडला त्याचा आन्सर सांगू, ठीक आहे. ओके, तर वेटेज आपल्याला कळतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की अनालिसिस जे आहे हे आपल्याला वेळ वाचवतं, कशासाठी की येणाऱ्या एक्झामची कशा पद्धतीने तयारी करायची, त्याच्यामुळे अनालिसिस महत्त्वाचं आहे. तुम्हाला पेपर पॅटर्न वगैरे माहितीच आहे, ज्यांनी दिला असेल नसेल दिला त्यांनाही माहिती आहे. आपल्याला माहिती आहे की याच्यामध्ये टोटल साठ जे प्रश्न होते हे कंप्लीट नॉन टेक्निकल होते आणि हे साठ क्वेश्चन जर आपण बघितलं याच्यामध्ये तर पंधरा आणि पंधरा असे हायेस्ट वेटेजचे जी एसला होते आणि रिझनिंगला होते. ओके, जी एसमध्येही त्यांनी करंट अफेअरवरती सगळ्यात जास्त भर दिला आणि त्याच पद्धतीने आपल्याला येणाऱ्या एक्झामसाठी ते लक्षात ठेवावं लागेल की जी एसमध्येही करंट अफेअरवरती जास्त क्वेश्चन. दोन्ही शिफ्ट आपण बघूया, बरोबर आहे. सेकंड शिफ्टमध्ये bridge, survey, tunnel, engineering, B M सीचे क्वेश्चन्स नव्हते sir as per syllabus. Okay, will just go through that one also Firoz. Okay, तर हे जे आहे याच्यामध्ये पंधरा पंधरा क्वेश्चन्स हे ऑलरेडी पॅटर्ननुसार होते आणि दहा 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 तुमचे मराठी असेल, इंग्लिश असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट, याच्यामध्ये विद्यार्थ्यांना बऱ्याच प्रॉब्लेम गेला कारण नॉन टेक्निकलचं, कारण एक तर हे ॲक्ट पहिल्यांदा टाकले होते आणि त्याच्यावरती अभ्यास करताना एक रेस्ट्रिक्शन आलं होतं, कारण हे खूप सारं मोठा ॲक्ट आहे आणि त्याला आपल्याला श्रिंक करायचं आहे, त्याच्यामुळे याच्या पुढच्याही एक्झाममध्ये जर ॲक्ट येणार असेल तर आत्तापासून आपल्याला प्रॉपर प्लॅनिंग करावं लागेल. ओके, सुमेध म्हणताय की responce sheet ओपन होत नाहीये, त्याच्यावरती एक टेक्निकल नंबर दिलेला आहे, टेक्निकल हेल्प डेस्कचा नंबर दिलेला आहे. तुम्ही जर केडीएमसीच्या वेबसाईटवरती गेलात तर, तर त्यांच्यासोबत संपर्क करायचा आणि ते मदत करतील तुम्हाला डाउनलोड करायला. आणि टेक्निकलचे चाळीस क्वेश्चन्स असा पॅटर्न होता. याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे ग्रुपसुद्धा होते, त्याच्यामुळे इथून पुढे जेव्हा एक्झाम जर ग्रुप टाईप टायमर लावून असेल तर तुम्ही याचा रेफरन्स घ्यायचा. ज्या विद्यार्थ्यांनी आता ही केडीएमसीची एक्झाम दिली त्यांना माहिती असेल कशा पद्धतीने टॅकल करायचं, टाइम फ्रेमिंगमध्ये कशा पद्धतीने काम करायचं. ओके, तर याच्यामध्ये वेगवेगळे पर्टिक्युलर ग्रुपला वेगवेगळे क्वेश्चन्स होते, पण ॲट the end तुमचे क्वेश्चन जे आहेत ते फिक्स होते, म्हणजे पंचवीस पंचवीस क्वेश्चन आणि पॅटर्न हाच होता, बरोबर आहे. याच्यामध्ये लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, दोन तासामध्ये आपल्याला हे सगळे क्वेश्चन्स काय करायचे होते, हे सॉल्व्ह करायचे होते. परत एकदा सांगतो महत्वाची गोष्ट की ज्या वेळेला निगेटिव्ह मार्किंग ही नसते त्यावेळेला अटेम्प्ट जो आहे तुमचा, अटेम्प्ट हा तुमचा हंड्रेड पर्सेंटच असला पाहिजे. सगळेचे सगळे क्वेश्चन तुमचे सॉल्व्ह झाले पाहिजे. आणि त्या केसमध्ये ॲक्युरेसी जी आहे तुमची ती सुद्धा ट्राय करायची असते हंड्रेड पर्सेंट. ओके, आणि जर निगेटिव्ह मार्किंग असेल तर तुमचा अटेम्प्ट हा कमी असला तरी चालेल, पण ॲक्युरेसी मात्र तुमची हंड्रेड पर्सेंट असली पाहिजे. हे कीवर्ड आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, इथे निगेटिव्ह मार्किंग नव्हती त्याच्यामुळे तुम्हाला लक्षात आलं असेल की कशा पद्धतीने हे एक्झाम होती. ओके, त्याचा इम्पॅक्ट नेमका होतो तुमच्या कशावरती, कट ऑफवरती. ठीक आहे, तुमचे जे काही कमेंट्स असतील, जे काही तुमचे प्रश्न असतील, कारण बरेचसे विद्यार्थी मागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये त्यांनी कमेंट टाकल्या की सर लाईव्ह येत नाहीत, इन्फिनिटीवाले लाईव्ह येत नाहीत, अशा भाग नाही आहे. लाईव्ह स्पेसिफिक सेशन्स असे असतात की जे तुमचे त्यावेळेला फोकस घेतात, तुमचे वेळ घेतात. आणि रेकॉर्डेड सेशन्स मॅक्सिमम कसं होतं की आपण आपल्या फावल्या वेळेनुसारही ते बघू शकतो. ठीक आहे, ओके, तर लक्षात घ्या हे स्टेप वाईज अनालिसिस होता. आता आपण जाऊया सब्जेक्ट वाईज वेटेज कसं आलं होतं. kdmc je एकशे साठ प्लस किती आहेत. ओके, अफलातून लाईफ विचारतात किती आहेत, आपण त्याच्याबद्दलचं अनालिसिस अजून केलेलं नाही. लक्षात घ्या, याच्यामध्ये टेक्निकल जर आपण सिव्हिलचं बघितलं तर वेटेज जास्त असलेले सब्जेक्ट बघा, R C C, B M C, material construction, environmental engineering, F M, geotechnical आणि सॉम. हे जे सब्जेक्ट आहेत, हे सब्जेक्ट जे आहेत सहा सब्जेक्ट, यांनी टोटल टेक्निकलच्या सिक्स्टी पर्सेंट वेटेज हे घेतलं होतं या एक्झाममध्ये. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी टेक्निकल चांगल्या पद्धतीने केलंच होतं, कारण मागच्या खूप साऱ्या एक्झाम आपण दिल्यात. आणि त्याच्या व्यतिरिक्त ज्या विद्यार्थ्यांनी या पर्टिक्युलर टॉपिकवरती फोकस केला असेल त्यांना तो इझी गेला, कारण ह्या क्वेश्चन पेपरची जी दोन्ही शिफ्ट जर ॲव्हरेज काढला आपण तर जी डिफिकल्टी लेवल होती इझी टू मॉडरेट होती. ओके, तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर नक्की टाका त्याच्यामध्ये. ठीक आहे. तर सिक्स्टी पर्सेंट वेटेज जे आहे हे या सब्जेक्टचं होतं. जर क्वेश्चन वाईज जायचं झालं तर बघा हे रेड मार्क जे आहेत हे हायर वेटेजचे सब्जेक्ट आहेत. सॉम पहिल्याही शिफ्टमध्ये तीन क्वेश्चन, दुसऱ्याही शिफ्टमध्ये तीन क्वेश्चन. जिओटेक बघा दोन क्वेश्चन आणि सेकंड शिफ्टमध्ये पाच क्वेश्चन होते. आरसीसी बघा दोन्ही शिफ्टमध्ये पाच पाच क्वेश्चन्स होते. म्हणजे इथे जर आपण बघितलं तर हे साधारणतः पर्टिक्युलर हायर वेटेजला हे सब्जेक्ट होते. पण मग बाकीचे नव्हते का? पण याच्यामध्ये जर आपण बघितलं तर इंजिनिअरिंग मेकॅनिक्स क्वेश्चनच नव्हते. ओके, आरसीसी, जिओटेक आणि सॉमला जास्त वेटेज होतं आणि कमी जे आहे स्ट्रक्चरल अनालिसिस असेल दोन आणि दोन, स्टील स्ट्रक्चर एक आणि दोन, सर्वे तीन आणि एक आणि सीपीएम एक आणि एक असे क्वेश्चन्स होते. त्याच्या व्यतिरिक्त बघा बिल्डिंग मटेरियल कन्स्ट्रक्शन सहा क्वेश्चन आणि तीन क्वेश्चन असं हायर एंडला टेक्निकलला क्वेश्चन्स आले होते तुमच्या दोन्ही शिफ्टला. त्यानंतर एफ एम फ्लुइड मेकॅनिक्स इथे तीन क्वेश्चन, इथे चार क्वेश्चन हायर साईडला होतं आणि एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग चार आणि चार क्वेश्चन. ओके, आणि याच्या व्यतिरिक्त जे बाकीचे टॉपिक्स आहेत त्याच्यावरती क्वेश्चन्स आले होते पण कमी आले होते. फॉर एक्झाम्पल इरिगेशन तीन आणि एक क्वेश्चन, इंजिनिअरिंग हायड्रॉलॉजी प्रत्येकी दोन क्वेश्चन आले होते शिफ्टमध्ये, ट्रान्सपोर्टेशनला सुद्धा तीन आणि तीन क्वेश्चन आले होते. इथे एच एमला हायड्रोलिक मशीन्सला आले नव्हते क्वेश्चन्स आणि एस्टिमेशन आणि कॉस्टिंगला दोन आणि चार आले होते. याच्यामध्ये हे सुद्धा लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा जो कामाचा आवाका असतो, ज्युनियर इंजिनियरला जी कामं करावी लागतात, मग ते सर्वेशी रिलेटेड असेल, परमिशनशी रिलेटेड असेल, बरोबर आहे, त्या त्या विभागामध्ये म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या जे काही पर्टिक्युलर जॉब प्रोफाईल असेल त्यानुसार सुद्धा इथे त्यांनी वेटेज हे क्रिएट केलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टीवरती सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. जर एखाद्या विभागाची W R D W C D यांची एक्झाम आली तर त्यांचे जॉब प्रोफाईल आणि ज्यावेळेस म्युनिसिपल कॉर्पोरेशनची एक्झाम आली त्यावेळेस म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा जॉब प्रोफाईल हे तुम्ही थोडंसं अनालिसिस करा. त्याच्याबद्दलचा एक वेगळा व्हिडिओ आपण करणारच आहोत, पण हे सुद्धा तुम्ही अनालिसिस करा. ठीक आहे. अफलातून म्हणतात की एन टी डी बघा एवढ्या मायक्रो लेवलला आपण जाणार नाहीये, आपण स्पेसिफिकली एक ओपन जनरलचा कट ऑफ आणि त्याच्याशी संबंधित बोलणार आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, हे हायर वेटेजचे टॉपिक्स आहेत म्युनिसिपल कॉर्पोरेशनशी रिलेटेड जॉब प्रोफाईलचे, तर इथे हायर साईडला तुम्ही पर्टिक्युलर त्याच्यावरती काम करा. नॉन टेक्निकल जर बघितलं तर जो पॅटर्न आहे टी सी एसचा आतापर्यंतचा त्याला साजेसेच क्वेश्चन त्यांनी विचारले होते. मग याच्यामध्ये समानार्थी शब्द असेल बघा, एक एक क्वेश्चन्स आहे. विरुद्धार्थी शब्द इथे नव्हता, इथे एक आहे. समास एक आणि दोन क्वेश्चन आहे. काळ आणि प्रकार याच्यामध्ये क्वेश्चन नव्हते. इथे उताराला मात्र दोन आणि दोन क्वेश्चन्स होते. हे सुद्धा हायलाइट करण्यासारखाचा पॉइंट आहे. ओके, एक वचन अनेक वचन एका शिफ्टमध्ये त्यांनी क्वेश्चन विचारलाय. म्हणीमध्ये दोन आणि एक क्वेश्चन विचारलाय. शब्दांच्या जाती दोन आणि एक क्वेश्चन.
हे जे शब्दसमूहासाठी एक शब्द ही एक विचारलाय आणि वाक्यरचनेवरती एक विचारलाय. हा जर पॅटर्न बघितला तर हा थोड्याफार प्रमाणे बाकी जे नॉन टेक्निकल एक्झाम होत्यात, बऱ्याचशा एक्झाम तुम्ही दिले असतील तर त्या पद्धतीचे होते आणि हेच रिफ्लेक्ट होतं इंग्लिशमध्ये. तर इंग्लिशमध्ये सुद्धा बघा इथे सहा मा जे आहेत क्वेश्चन्स हे कशावरती विचारलेत, कॉम्प्रेशनवरती विचारलेले आहेत. आणि बाकी जे काही तुमचे पर्टिक्युलर पॉईंट्स असतील, ओके, जसं आता ईडीएमसी वरती क्वेश्चन्सच विचारले नाहीत, मग ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या प्लस मायनस त्याच्यामध्ये होतील, पण आपल्याला अभ्यास करताना मात्र जे काही दिलेलं आहे त्या यांनी आपल्याला द्यावं लागेल, करावं लागेल. फक्त इथे मात्र हायलाईट करण्यासारखा पॉईंट जो आहे तो उतार्याचा आहे. हे इंग्लिशचं झालं. रिझनिंगमध्ये बघा कोडिंग डिकोडिंगला सगळ्यात जास्त वेटेज टी सी एस exam घेते ही, त्याच्यामुळे टी सी एसचे क्वेश्चन पेपरचा पॅटर्न तुम्ही लक्षात घ्या. I B P एसमध्ये रिझनिंग ट्रेमंडस लेवलला आता डिफिकल्टी लेवल वाढत चालली आहे, पण इथे मात्र इथे मात्र काय होत चालली आहे, एक ॲव्हरेज लेवल आपल्याला बघायला मिळते. ओके, तर ह्या लक्षात घ्या गोष्टी. त्यानंतर नंबर सिरीज याच्यावरती चार आणि तीन असे हायर वेटेजला क्वेश्चन्स गेलेले आहेत. तर रिझनिंगमध्ये सुद्धा तुम्ही बघा कोडिंग डिकोडिंग आणि नंबर सिरीजला त्यांनी जास्त महत्त्व दिलंय, त्याच्यामुळे याच्या पुढच्या येणाऱ्या ज्या एक्झाम्स जे काही पर्टिक्युलर टी सी एस मार्फत होईल तर ते रिझनिंगवरती द्यायचं आहे. सगळ्यात जास्त ज्याचा आपल्याला त्रास होतो, ज्याचा अभ्यास करताना प्रॉब्लेम येतो, स्टडी मटेरियलला प्रॉब्लेम येतो आणि किती करावं आणि किती करू नये असं जे प्रश्न पडतो ते म्हणजे आपलं जनरल नॉलेज. याच्यामध्ये एक पॅटर्न आहे विद्यार्थी मित्रांनो, त्या संबंधीचे वेगवेगळे व्हिडिओ आपल्या नॉन टेक्निकल फॅकल्टीनी केलेले आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवरती की कशा पद्धतीने जीकेला टॅकल करायचं. ओके, कारण काय होतं की मी समाज सुधारक वाचायला गेलो की एकदा वाचलं की पुढच्या वीकमध्ये परत मला वाचावं लागतं आणि सणावळी मला आठवत नाहीत. तर त्याच्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टीवरती काम करणं गरजेचं आहे. याच्यातही करंट अफेअर आणि करंट अफेअर बघा, आत्ता म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या बी एम सीच्या एक्झाम झाल्या असतील, नवी मुंबईची झाली असेल किंवा के डी एम सीची झाली आहे, याच्यामधला करंट अफेअरचा पॅटर्न बघा तुम्ही की क्वेश्चन्स कुठल्या टॉपिकवरती त्यांनी विचारलं आहे आणि त्यानुसार आपल्याला काम करावं लागेल. तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये हिस्ट्री आणि करंट अफेअरवरती त्यांनी सगळ्यात जास्त क्वेश्चन विचारले होते आणि एक साधारणतः ॲव्हरेज क्वेश्चन जे आहे ते पॉलिटीवरती वगैरे विचारले होते. ओके, लक्षात ठेवा. आता जर टिपिकल एखाद्या पर्टिक्युलर पॉईंट वाईज बघायचं झालं तर सेक्शन वाईज म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट्सवरती क्वेश्चन्स होते, सदस्य असेल त्याचे एखादी जुनी इमारत पाडण्याचे नियम. आता हे बघा, हे त्यांच्या डेली रुटीनचं काम आहे, म्हणजे त्यांच्या जॉब प्रोफाईलमधलं काम आहे, रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटीचा तो भाग आहे. तर या टाईपचे तुम्हाला प्रश्न हे येणं अपेक्षित आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला काय करावं लागेल, अभ्यास करावा लागेल. पर्यावरणाच्या हानी संबंधित तरतुदी, डेफिनेटली एन्व्हायरमेंटलच्या ज्या काही परमिशन्स ओके त्या ऑर्गनायझेशनकडनं लागतात, ग्रीन झोनसाठी असेल किंवा एखाद्या कन्स्ट्रक्शनसाठी, तर ते सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. ओके, सर दोन हजार सव्वीसमध्ये कोणकोणत्या रिक्रुटमेंट येतील आफ्टर जून दोन हजार सव्वीस? ओके आदित्य, मला असं वाटतं की आदित्य बहुतेक फायनल इयरला डिप्लोमाला किंवा डिग्रीला असतील, तर आदित्य सर एवढे मेसेज टाकू नका आता, तर स्टॉप करा त्याच्यावरती. एक लक्षात घ्या की आत्ता आपण तीन दिवसा अगोदर एक व्हिडिओ केला की या पर्टिक्युलर सिनारिओमध्ये सहा महिन्यामध्ये कुठल्या एक्झाम्स आहेत, काय कुठल्या एक्झामचं काय स्टेटस आहे, आणि डेफिनेटली तुमचं जे सजेशन आहे ते आमच्या पर्टिक्युलर टेक्निकल टीमनी नोट डाऊन केलं असेल आणि त्याच्यावरती आपण व्हिडिओ करू. फक्त एवढं आहे की ज्या पाईपलाईनमध्ये आहे त्याच्यावरतीच भाष्य करणं हे संयुक्तिक होईल, एकदम फ्युचरचं आपण काही सांगू शकणार नाही. ठीक आहे. B M C J E result कधी लागेल? B M C J E सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामधला पर्टिक्युलर एक रिझल्ट लागलेला आहे आणि त्याच्यावरती कोर्ट केसेस आणि जे काही प्रोसेस सुरू आहे त्यांची, त्याच्यानंतर ते लागेल. तर हे बघा, हे जे आहे हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. हे पॉईंट्स आहेत ते की ज्याचा फायदा आपल्याला येणार एक्झाममध्ये. म्युनिसिपल कॉर्पोरेशन असेल, त्याच्यातला ॲक्टचा भाग असेल तर तिथे काय काम चालतं, त्यांचे जॉब प्रोफाईल कुठला आहे, त्यांचे स्पेसिफिक रोल रिस्पॉन्सिबिलिटी काय, याच्यावरती काम करा, म्हणजे येणाऱ्या एक्झाममध्ये तुम्हाला फायदा होईल. केडीएमसीचे जे दोन्ही शिफ्ट झाल्यात, जागा कमी होत्या, विद्यार्थ्यांनी फॉर्मही कमी भरलेले होते. एक ॲव्हरेज जर बघायला गेला दोन्ही शिफ्टचा तर इझी टू मॉडरेट लेवलला पेपर होता, जेवढेही आम्ही विद्यार्थ्यांसोबत कम्युनिकेट केलं. येते लक्षात? आता दुसरा भाग आपल्याला एकोणीस तारखेपर्यंत ऑब्जेक्शन पण घ्यायचं आहे, पण आम्ही आता एक ओव्हरव्ह्यू, एक बर्ड व्ह्यू फक्त बघितला तर ऑब्जेक्शनेबल असे क्वेश्चन्स आम्हाला काही कुठले दिसले नाहीत. पण एखाद्या विद्यार्थ्याला प्रश्न येऊ शकतो. एका विद्यार्थ्यांनी बघा, हा ऑब्जेक्शनचा प्रश्न नाही, मी पहिलेच क्लिअर करतो. फक्त एका विद्यार्थ्यांनी बिचाऱ्यांनी विचारलं होतं आम्हाला की सर हा जो क्वेश्चन आहे याच्यामध्ये आन्सर वन आहे का? Okay, under the Maharashtra Municipal Corporation Act nineteen forty nine in liability for property taxes if there are multiple occupiers, how is the amount due divided among them? जे काही पर्टिक्युलर ऍक्ट आहे त्या ऍक्टनुसार एखाद्या पर्टिक्युलर लोकेशनला मल्टिपल ऑक्युपायर्स असेल, <coughs> सॉरी, <coughs> तर त्या केसमध्ये जे अमाऊंट, टॅक्स अमाऊंट जे डिवाइड होते ती कशी होते? Based on the size of the room occupied, as per their income levels, proper uh, proportionate to the rent each pays and equally among all occupiers. आता या केसमध्ये त्या विद्यार्थ्याला असं वाटलं होतं की मे बी पहिलं आन्सर बरोबर आहे, पण हे आन्सर की मध्ये आलेलं आन्सर आहे आणि हेच बरोबर आहे as per the municipal act. या प्रकारचे क्वेश्चन्स <coughs> जर असेल तर तुम्ही नक्की आम्हाला सेंड करा. ओके, आपले जे काही faculty, technical faculty, non technical faculty आहे त्याच्यानंतर व्हॅलिडेट करू, कारण एक तर पर क्वेश्चन आपल्याला शंभर रुपये द्यावे लागणार आहे आणि ते त्या लेवलचे असले सुद्धा पाहिजेत. तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, या टाईपचं ऑब्जेक्शन घ्यायचं आहे तुम्हाला. ऑब्जेक्शनसाठी तुम्हाला त्या फॉर्म्स त्यांच्या वेबसाईटवरती जर ऑफिशियलमध्ये गेलात तर तुम्हाला न्यूमध्ये येतं बघा रिक्रुटमेंटमध्ये. ठीक आहे, तर ह्या टाईपचे ऑब्जेक्शन जर असेल तरच तुम्ही घ्या. आता येऊया आपण आपल्या महत्त्वाच्या पार्टवरती. ओके, आदित्य म्हणतायत, आदित्यचं नोट डाऊन केलेलं आहे आपण मगाच, त्यांचं जे काही रिक्वायरमेंट आहे. कीर्ती जोशी मॅडम म्हणतात K D M C E W S एकशे बेचाळीस सेफ आहे का? ओके, त्यानंतर Mubashir Naved M I D C J E result आणि कीर्ती मॅडम म्हणतात वन फोर्टी, परत तोच मेसेज आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्या, या एक्झाममध्ये जागा ज्या सिव्हिलच्या होत्या त्या होत्या अठ्ठावन्न. नंबर ऑफ फॉर्म्स नक्कीच ॲज पर बाकीचे डिपार्टमेंटचे एक्झाम कमी आले होते, पण जे विद्यार्थी मागच्या सहा महिन्यापासनं एक वर्षापासनं, काही जण अभ्यास खूप अगोदरपासनं करतायत आणि काही जण जे आहे हे मागच्या सहा आणि एक वर्षापासनं खूप सारे एक्झामसुद्धा दिलेले आहेत, तर त्यांची एक प्रॉम्प्टनेस आलेली आहे. याच्यामध्ये बरेचसे विद्यार्थी एकशे दहा ते एकशे तीसच्या दरम्यान स्टक होत होते. त्यांनी बऱ्याच जणांनी आपल्या इन्स्टिट्यूटला सुद्धा व्हिजिट दिली आणि नेमकं काय रेमिडियल ॲक्शन केली पाहिजे, काय रेक्टिफिकेशन केलं पाहिजे जेणेकरून त्या एकशे तीस वरनं आपण वरती जाऊया एक वीस ते पंचवीस मार्कांनी, कारण ते खूप महत्त्वाचं आहे. तिथे विद्यार्थी स्टक होत आहेत, एक खूप मोठा मॉब तिथे अडकून बसतोय एकशे दहा ते एकशे तीस मध्ये, आणि त्यांच्यासाठी आपण इथे जे काउन्सिलिंग सेशन वगैरे घेतो, गिरीश सर असतील, आपले technical faculty, non technical faculty, हे सगळे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. त्याच्यामुळे कमी विद्यार्थ्यांनी जरी तो स्पेसिफिक फॉर्म भरला असेल तर अभ्यास करून चांगल्या पद्धतीने रेक्टिफाय करून सगळे प्रॉब्लेम्स दिलेले विद्यार्थी जास्त आहेत आणि त्या मानाने जागा ह्या अठ्ठावन्न आहेत. ओके, आणि निगेटिव्ह मार्किंग नव्हती, हा एक दुसरा पार्ट आहे, म्हणजे हा एक पहिला पार्ट झाला. दुसरा no negative marking, negative marking जी आहे ती नव्हती. आणि या सगळ्या गोष्टींचा जर बघितला आपण लेखाजोखा, आता आम्ही काही बऱ्याचशा विद्यार्थ्यां मित्रांसोबत बोललो, बऱ्याच जणांचे मार्क जे आहेत एकशे दहा, एकशे तीस, एकशे पंचेचाळीस असे मार्क्स आहेत आणि खूप क्वचित विद्यार्थी भेटलेत की हायर मार्कला सांगणारे. ओके, पण आपण कुठलाही गुगल फॉर्म वगैरे भरलेला नाही, त्याच्यामुळे अनालिसिस केला नाही आपण. Under the Maharashtra Municipal Act, what is the maximum plot size for which the comprehend commissioner may permit construction with without water closet or accommodation? Okay, uh, Aflatun life. Okay, uh, just put this particular message, uh, तुम्ही कमेंटमध्ये टाकलेला आहे. We just provide this to Sagar Sonone sir. Sagar Sonone sir जे आहे ते ॲक्टचे एक्सपर्ट्स आहेत, त्यांनीच आपले सेशन्स घेतले होते, त्यांना आम्ही प्रोव्हाइड करू. ओके, अफलातून, आणि त्याच्यावरती जे काही ॲक्च्युअल आन्सर असेल ते तुम्हाला प्रोव्हाइड करू, जेणेकरून तुम्हाला जर वाटलं ऑब्जेक्शन टाकायचं तर ते आपण टाकू शकतो. ओके, ठीक आहे. तर कॉन्क्लुजन मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, अठ्ठावन्न जागा आहेत, साधारणतः एकशे पन्नास ते एकशे साठ हा जो आहे हा लोअर एंडचा कट ऑफ सांगितलेला आहे मी. ओके, आणि साधारणतः याच्यामध्ये जे हायर एंड आहे वन सिक्स्टी फाईव्ह प्लस म्हणूया टू सेवन्टी हे जे आहे. आता तुम्ही म्हणाल सर हे दोन वेगवेगळ्या रेंज का सांगितल्यात तुम्ही, तर डेफिनेटली विद्यार्थी मित्रांनो आमच्याकडे आत्ता लिमिटेड डेटा आहे, लिमिटेड विद्यार्थ्यांसोबत कम्युनिकेट केले ज्यांचे मार्क्स मी तुम्हाला सांगितले की एका लेवलपर्यंतच आहे. तरीही जागा कमी असल्यामुळे तुम्ही लक्षात घ्या की मॅक्सिमम चान्सेस आहेत या पर्टिक्युलर पॅर ज्याला म्हणतो आपण की लिमिट्समध्ये राहण्याचे चान्सेस आहेत. ओके, आणि ज्या विद्यार्थ्यांचे मायक्रो analysis अजून आपण केलेलं नाही, आता responce sheet आलेले आहे, तुमचे एक्झॅक्ट मार्क आहेत, तर आपण एक गुगल फॉर्म लवकरच जाहीर करू आपल्या टेलिग्रामवरती, त्याच्यात तुम्ही तुमचे मार्क्स टाका, म्हणजे आपल्याला कॅटेगरी वाईज म्हणजे त्याच्यामधल्या ज्या सब कॅटेगरी आहेत त्या कॅटेगरी वाईज आपल्याला करता येईल अनालिसिस. ओके, तर साधारणतः एक वन सिक्स्टी वगैरे तुम्ही धरून चाला, कारण जागा कमी आहे. ठीक आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या एक्झामिनेशनसाठी जर तुम्ही तयारी करणार असाल तर पी डब्ल्यू डी जेई असेल, एम जे पी असेल, म्युनिसिपल कॉर्पोरेशन्स असेल, तर आपली ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅच सुरू आहे. याच्यामध्ये ॲडमिशन्स आम्ही देत आहोत. तुम्हाला या पर्टिक्युलर बॅचसाठी परफेक्ट टेक्निकलचे फॅकल्टी आणि नॉन टेक्निकलचे फॅकल्टी आहेत. तुम्हाला जर याची माहिती पाहिजे असेल तर सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी चौदा अकरा या I V R नंबरवरती संपर्क करा. तुम्ही जर पुण्यात असाल तर एक विजिट नक्की करा आपल्या इन्फिनिटी अकॅडमी मानकरवाडा पत्रा मारुती चौक येथे. आणि दुसरी गोष्ट, स्टडी मटेरियल बिलकुल इकडे तिकडे बघू नका. बारा हजार एम सी क्यू जे आहेत याच्यामध्ये लेटेस्ट एन एम सी दोन हजार पंचवीस, टी पी ए दोन हजार चोवीस हे सगळे क्वेश्चन पेपर याच्यामध्ये ॲड आहेत आणि इथे तुम्हाला हे सगळे M C Q with explanation मिळणार आहे. टी सी एस आणि I B P एसचा पॅटर्न आत्तापर्यंत झालेले सगळे एक्झामिनेशन्स याचे क्वेश्चन्स याच्यामध्ये अवेलेबल आहेत. तुम्ही जेईची एक्झाम द्या किंवा सी एची एक्झाम द्या, तुम्ही डिग्रीचे विद्यार्थी असाल किंवा डिप्लोमाचे विद्यार्थी असाल तर तुम्ही विद्यार्थी मित्रांनो हे पुस्तक नक्की परचेस करू शकता. आपल्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे, कन्सेशनमध्ये अवेलेबल आहे. आणि तुम्हाला जर परचेस करायचं असेल ऑफलाईन तर पुणे येथे मानकरवाडा, नारायणपेठ आणि नाशिक येथे उपाध्याय बिल्डिंग आपलं अशोक स्तंभ इथे हे इन्फिनिटी अकॅडमीच्या ऑफिसमध्ये अवेलेबल आहे. तर तुम्ही हे पुस्तक नक्की घ्या. तुम्हाला जर काही अडचण असेल, काहीही माहिती पाहिजे असेल तर आपले नंबर आहेत बघा nine six double nine eight nine seven zero seven zero, seven double eight seven eight one one four one one. आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर वाटलं की मला टेक्निकल गायडन्स पाहिजे, नॉन टेक्निकल गायडन्स पाहिजे किंवा माझ्या ह्या ह्या अडचणी आहेत, माझ्या फीजच्या बाबतीतल्या अडचणी आहेत, तर व्हॉट्सअप नंबर आहे बघा गिरीश सरांचा nine one five eight triple nine four double two. बिंदास याच्यावरती कॉल करायचा नाही, याच्यावरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचं. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या कुठल्याही अडचणी असू देत, आपण मार्ग काढूया त्याच्यातनं. ओके, स्पेसिफिकली जे काही टेक्निकलशी रिलेटेड क्युरी असेल, फायनान्शियलशी रिलेटेड क्युरी असेल तर नक्की याच्यामध्ये तुम्ही व्हॉट्सअप करा, आमची टीम तुम्हाला कम्युनिकेट करेल. आणि जर तुम्ही पुण्यामध्ये असाल तर नक्की ऑफिसला व्हिजिट करायला विसरू नका. ओके, खूप मोठ्या प्रमाणात तुम्ही सगळ्यांनी या लाईव्ह सेशनला जॉईन केलं त्याबद्दल मी धन्यवाद मानतो आपल्या सगळ्यांचे. आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये ज्या काही एक्झाम्स आहेत त्या एक्झामच्या दृष्टीने टेक्निकल आणि एक जनरल असे व्हिडिओज आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत. भरभरून प्रेम द्या आणि लाईक करायला विसरू नका. तुम्हाला जर हे सेशन आवडलं असेल तर तुमच्या पाच मित्रांना ही लिंक नक्की शेअर करा. ओके, तर thank you, thank you so much.